बेस्टच्या संपामुळे मुंबईकरांचे सलग दुसऱ्या दिवशी हाल होत आहेत. बेस्ट बस नसल्यानं मुंबईकरांना रिक्षा, टॅक्सी आणि खासगी बसेसचा आधार घ्यावा लागतोय. प्रवाशांच्या सोयीसाठी एसटी प्रशासनानं काही बसेस सोडल्या होत्या.
कालची झालेली परिस्थिती गंभीर लागता आज सकाळपासून खरं म्हणजे परिवहन खात्याचे पूर्ण अधिकारी रस्त्यावर उतरवलेले आहेत. त्याचप्रमाणे ठाण्याहून अधिकारी मागवले आहेत, इतर भागातून अधिकारी मागवलेले आहेत. हे नियंत्रण तर बहुतेक प्रमाणात आलेलं आहे. आज 34 रिक्षांवर कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यांनी भाडं नाकारलं. आणि आज तरी कोणालाही सार्वजनिक वाहतुकीला भाडं नाकारणं आणि लोकांची गैरसोय करणं हा आम्ही गुन्ह्याच्या स्वरूपात पाहतो आणि त्या बाबतीत कडक कारवाई करायचं ठरवतो. कदाचित हा संप जवळ थांबला नाही तर उद्या त्याची ती व्यवस्था आम्ही जास्त करू आणि लोकांची कमीत कमी गैरसोय कशी होईल याचा प्रयत्न करू.
आणि याचवरती झी 24 तासनी जनतेची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात आम्ही एक प्रश्न विचारला होता. पाहूया जनतेने काय नेमका या संदर्भात कौल दिलाय, काय मत नोंदवलंय. संप करून सर्वसामान्यांना वेठीला धरणाऱ्यांवर कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं का? होय म्हणतायत 69% लोक, तर 31% लोकांना वाटत नाही की कारवाई होऊ नये.